मी सारिका चुंगे, SUVARNAYUG channel.
मी मुरटा गावचा सरपंच बोलतो, विजयकुमार लोहार. आमच्या गावा भोवताली रात्री वाघ आढळलेला आहे आणि एक हे त्यांचे ठसे पण वाघाचे आढळलेले आहेत. आणि शेतकरी लोकांना समध्या विनंती आहे की आपण हुशारकीत राहणे आणि इथं वाघानं एक शेळी आणि की घोडं मारलेलं आहे. सर्व शेतकरी लोकांनी ह्याची दक्षता घ्यावी.
वन विभागाचे अधिकारी आले होते का?
वन विभागाचे अधिकारी आले होते. त्यांनी येऊन पाहणी करून गेलेले आहेत.
मग त्यांनी तुम्हाला काय सांगितलं का? कुठला हिंसक प्राणी वगैरे काय आहे का?
हा, त्याने पण आम्हाला विचारले, त्यांनी साक्षात बघितले आणि असं असं झालेली घटना ही, प्राणी मारले वाघानं, हे त्यांनी बघितलेलं आहे.